स्वागत आहे जे कोणी आलंय, ज्यांनी लाईक केलंय त्यांचं. पुणे, क्या बात आहे, एक नंबर बाबा, अगदी मनापासून स्वागत करतो.
उधर इतना ही रखना है.
पैतालीस पैतालीस. हम्म शुभ welcome आहे नवीन वर्षाचं तुला पण इंग्रजी नवीन वर्षाचं हार्दिक शुभेच्छा. राम राम मित्रांनो, नमस्कार, शुभ सकाळ, जे काय असेल ते. आहा आहा, कसं वाटतंय? भूमीला पण बोलव. पैतालीस इधर इधर चालीस रखना है.
वही तो पूछ रहा हूँ.
मुझे लगा इधर पूछ रहा. हॅप्पी न्यू इयर सर्वांना. हाय शंकरपाळ्या, शुभ सकाळ. दुपार जरी झाली असली तरी आपल्यासाठी सकाळच आहे, कारण आजचा दिवस कसा अनमोल आहे सगळ्यांसाठी. माझ्या मित्रांना सगळ्यांना इथं नवीन इंग्रजी नवीन वर्षाच्या शुभेच्छा. मला वाटतं वर्ष असले तो ना त्या दिवशी, पण त्या दिवशी त्याला काही कळत नसते. खरंय का नाही? तर इथं आलेले सगळे पाहुणे मंडळी, मित्र मंडळी, ग्रामस्थ मंडळीचं हार्दिक स्वागत आहे. आपल्या लाईव्हवर आल्याबद्दल धन्यवाद. ऐ, <laughs> आज नवीन वर्ष एक, सकाळी सकाळी रंभा <laughs> नकाच वागू रे मित्रांनो. अरे रंभा म्हणजे काय आपल्या शेतातला ती आलं, तिला आवाज दिला, शंकरपाळ्या, चेहरा तर चांगला आहे तुझा, एवढा चाटळ चाबरा तिला.
नाही नाही, मलाही पाहायचंय आज कोणी तर मला सुपर चॅट देते का नवीन वर्षाचं. अरे झालं ना आता आपलं चॅनल मोनो. अरे मारते का कोणी सुपर चॅट? का जाऊ स्वर्गात तुमचा सगळ्यांचा कार्यक्रम सांगायला? बाय बाईच्या शोधात आहे का तो बी? लई चाटळण चाबरा झाला रे. आओ मित्रांनो, पटापट लाईव्ह करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. त्यांना इंग्रजी नव्या वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नाही की लपून छपून ऐकू नका. तुम्हाला तुम्हाला माझ्या बारक्या गाढवाची शपथ आहे, पटापट बोला. आज एकंदरीत आपण इथं आपली गाडी धुतलेली आहे नवीन वर्ष असल्यामुळं, कारण गाडीला आपण एक दिवस धुतो, परंतु घरी गेल्यावर बायको आपल्याला रोज धुती शब्दाच्या माऱ्यानं. त्याच्यामुळं काय मित्रांनो, हसत चला, चांगल्या ठिकाणी बसत चला चार माणसात, नाहीतर भांडकुदळ्या माणसात जर तुम्ही बसला तर उद्या तुमचं काहीच खरं नाही. अरे जे जे खाली आले सगळे कमेंट करा रे मित्रांनो, लाईव्हला लाईक करा, डबल टॅप करा. तुम्हाला माझ्यातर्फे नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नाही नाही, कारणच ते आज नवीन वर्ष असल्यामुळे इंग्रजाचं आपलं नाही त्याच्यामुळे आलो इथे एवढ्या लगबगीनं. कारण कसं आहे, देशी प्यायला हल्ली लोक मागत नाही, सगळ्यांना इंग्रजी आवडते, हेच कारण आहे नवीन वर्ष. शुभ्या <laughs> पटलं बाबा तुला माझं, तोच समजदार आहे सगळ्यात. आयो येऊ साहेब, तुम्ही बी आला, तुम्हाला पण माझ्यातर्फे इंग्रजी वर्षाच्या शुभेच्छा. एहे एहे कसं आहे, मेवून आले की वजन वाढतं दाजीच्या फेट्याच. दमानं धोतर निष्ठल. मेवणे साहेब, दाजीच्या धोत्राला जरा कमी वजन द्या, नाही तर आपलं काही खरं नाही. नाही तर उद्या पुन्हा म्हणावं लागेल दाजी आंबाड्याची भाजी, भाजी काय शिजना, दाजी काय निजना. गडबड करू नका माझी. बघूया आज किती जण लगबगीने येतात आपल्या लाईव्हला. फोटो पण असा मस्त एकदम टकाटक बनवून टाकला. नाद खुळा गल्ली गोळा. येतंय का कोणी, हाय का कोणी मार्केटमध्ये? शुभ्या <laughs> तोच माझा मित्र आहे रे, खरा मित्र. आलतो सहजासहजी म्हणलं काढावा दहा मिनिटं वेळ द्यावा, आपली आवडी निवडीची सगळी लोक येत असतात ना. मी मराठी नाही नाही नक्की त्या दिवशी तर आम्ही मोठ्या आनंदानं देणार गुढी पाडव्याला. मित्रांनो सुपर चॅट करायला शिका, जरा बोट लावा. ऊसाचं बिल आलं असलं तर थोडं ढिलं करा.
कोणाच मारत नाही सुपर चॅट. कसं मारल आपल्याला? कारण त्याचं बेनिफिट डाऊट आपल्याला मिळतच नाहीये, हेच कारण आहे. कमेंट मध्ये जावा, तिथं उजव्या कोपऱ्याला तुम्हाला डॉलरचं चिन्ह दिसल. डॉलर फेकून मारा दोन चार असू तोंडावर. नऊ वर्षाचं तुमचं डॉलर फेकून मारलं तर देव तुमची तरक्की करेल. कसं आहे कसं आहे, शंभर टक्के मराठीच होणार. विषय का, महाराष्ट्रात फक्त मराठीच चालणार. अरे गरे नत्तू खैरे किती येऊ द्या, काही फरक नाही पडत. इथं आलेल्या नवीन वर्षाच्या, इंग्रजी नवीन वर्षाच्या बरं का हार्दिक शुभेच्छा. नाही तर उद्या माझ्यावर डाऊट घ्या चाल. मराठी असून शुभेच्छा देतो, हरकत नाही तुम्हाला, तरी पण माझ्या मनापासून शुभेच्छा. तुमचं सगळ्यांचं नवीन वर्ष हे आरोग्य धन संपदा प्राप्त करून भरभराटीचं यशाचं असंच जाऊ आणि कायम असंच प्रगती करू. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल आयकॉनला प्रेस करा, लाजू नका. ताई माई का विचार करा पक्का, आपल्या चॅनलवर मारा तुमच्या सबस्क्रायबरचा शिक्का. आलं का ध्यानात? गडबड करू नका, पटापट वन बाय वन, काही करू नका. वहिनी दमानं जा चाल, एवढी गडबड करू नका पळायची. सबस्क्राईब करा इथं. ए, अरे तुम्हाला काय रीत भात आहे का नाही? करा ना चॅनलला सबस्क्राईब. हा, अरे लाईक तर कोणीच करणार, डबल टॅप करा रे. नुसतं स्क्रीनला दोनदा टच केलं पटपट की लगेच लाईक येऊन जातं. सोळा माणसं जर स्क्रीनवर असताना माया पोटात गोळा येत असेल तर तुम्हाला मी काय म्हणायचं? हा, नाही तर काय, आता तर चौदा झाली बहुतेक. पुढच्या आयतवारी माझा सौदा करते ती बैलाच्या बाजारात नेऊन. ए पिपाने हो, अरे करा ना सबस्क्राईब. हा, कुठं गेली माणसं सगळी, गेली का काय? दाजी पैसे आले तर भरपूर घ्या, पण मत कुणाला? पैसे मत. आता मताचं दाजी तुम्हाला माहीतच आहे, दाजी कुठं विषय का? सत्ता येते त्या, सत्ता जाते त्या, मत असतं विचाराला. आणि मुंबई विचारांनी चालती, तुम्हाला चांगलं माहित आहे. Brand is brand only मशाल. राज्याचं गणित अलग असतं, देशाचं गणित अलग असतं, परंतु स्थानिक निवडणुकाचं गणित हे अलग असतं. कारण इथं जर मराठा विरोधात गेला तर आपल्याला उद्या हिंदी बोलायची वेळ येऊ शकते, ही प्रत्येकानं ध्यानात घेतलं पाहिजे, खास करून मुंबईमध्ये. आणि नसेल मराठी शिरावर तर पारका उरावर. त्याच्यामुळे काळजी करू नका, मराठीला साथ द्या.
आपली मराठी. नाही नाही, नक्की नक्कीच, किती येऊ द्या आपल्याला काय, घ्या दोन्ही हातानं. चला मित्रांनो, पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. शंभर टक्के. चला, जे कोणी नवीन असतील पटापट लाईव्हला लाईक करून घ्या. पाहुणे मंडळी, ग्राम मंडळी, मित्र मंडळी, जो भी हमारे चैनल पे नए है, फटाफट लाइव को लाइक कीजिए, चैनल को सब्सक्राइब कीजिए, बेल आइकन को प्रेस कीजिए. राम राम मित्रांनो, सगळ्यांचं नमस्कार. आवाज येतोय का? कमेंट करून नक्की सांग. आवाज येतोय का? आवाज, आवाज, आवाज. वर्षाताई, तुला पण इंग्रजी नऊ वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. पटापट लाईव्हला लाईक करत चला मित्रांनो, चॅनल चॅनलला लाईक करत चला, आपल्या चॅनलला सब करत चला, बेल आयकॉनला प्रेस करत चला, लाईव्हला लाईक करत चला पटापट. आणि ज्याला कोणाला असं वाटत असेल माल पाणी जवळ जास्त झालंय, त्यांनी कमेंट बॉक्स मध्ये जाऊन सुपर चॅट करा. नवीन वर्षाचं बघू आज कोण मायका लाल मारतोय सुपर चॅट. नवीन वर्ष हे सुरुवात भरभराटीची, यशाची, आनंदाची जाऊ. आज असा लपिन छपून दर्शन द्या की विठ्ठला. <laughs> तायडे, अगं आज असं चालतो म्हणलं जावं आपलं आपली. हो समजली ना मला, पाहिली मी सगळी, लगेच कळतं आपल्याला. चुकीची आहेत ती लोक, राजकारणासाठी काही करते चांगल्या माणसाला. परंतु हरकत नाही, आमचे नाना हे सगळ्यांना पुरून उरणारे आहेत, घाबरणारे नाहीयेत, त्याच्यामुळे काळजी नसावी.
सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, आपल्या लाईव्ह मध्ये. चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय बातमी आहे भारत नानाबद्दल? झाली तायडे, आता बातमी जुनी झाली आमची. जरा ऑइल टाकलं होतं ना, जरा शाई वगैरे टाकलेली. ही असते ती काय काय नसन खवडी, त्यांना काय काम आहे समाजात द्वेष पसरवायचं. Thank you वर्षाताई. ऐ आर जे कोणी वरती ऑनलाईन मध्ये बसलेले मेंबर, शब्द जात असतो भाषणामध्ये. मेवणे साहेब, गडबडीत होतं माणसाच्या ओघातून, माफी मागितली तर विषय संपवायचा ना, कशाला वाढवायचा? नानापेक्षा पण कितीतरी लोकांनी कितीतरी मोठे मोठे गुन्हे केले ते, त्यांचं काय? कालचा कुलदीप सेंगर बलात्कार करून जामिनावर बाहेर हायकोर्ट. तसं तर नाही ना आपलं. एखादा शब्द भावनेच्या बगरात जात असतो, असं काय विषय नाही. ओके वर्षाताई, बाय बाय, सी you. छत्रपतीचा अपमान करावा म्हणून कोण करतं का? जाणीवपूर्वक करणारे किती ती चुकलं मान्य आहे, नाही कोण म्हणतंय. शेवटी माणूस हा चुकीचा पुतळा आहे, पण असं घडणं चुकीचं आहे. हे कधी इथनं पुढे घडू नये कोणाच्याच तोंडातून. तर मित्रांनो, फार बरं वाटलं तुमच्याशी बोलून. असंच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा, बेल आयकॉनला प्रेस करत राहा, लाईव्हला लाईक करत राहा. लवकरच भेटूया आपण आपल्या लाईव्ह मध्ये. थोडंसं अजून मागं थोडं काम आहे आपल्या जयकुमार मेवणे साहेब आमच्या, त्याच्यामुळे आम्ही थोडं कमी लाईव्हला येतच नाही मोस्ट ऑफ. तुम्हाला माहित असेल की सध्या परिस्थिती थोडी वेगळी आहे. सध्या हातभार कोण लावायला मागत नाही आपल्याला, त्याच्यामुळे आपलं ओझं आपल्यालाच उचलावं लागतंय. मदत कोणी करायला मागत नाही. ज्यांचे हात होते डोक्यावर त्यांनी आकडते घेतले, असे का आम्हाला सार्वजनिक म्हणून रस्त्यावर फेकले. अरे होतो कधी काळी आम्ही तुमच्याच जनामनाचा आधार, मग असा का अचानकपणे काढून घेतला आमचा जनाधार? तुमच्यासारखे लोक आयुष्यात आल्यावर आम्हाला फार बरं वाटतं, पण ज्याच्याशी बोलावं त्याचाच मन आमच्यापासून ताटतं. इंग्रजी नवीन वर्षाच्या सीमाताई, तुला देखील हार्दिक शुभेच्छा. Thank you so much for like my live. मित्रांनो, सर्वांचं स्वागत है. जो भी भाई हमारे चैनल पर नया है, सभी को नवे नए साल की हार्दिक शुभकामनाएं, धन्यवाद. बस ऐसे चैनल पे आते रहिए, चैनल को लाइक करते रहिए, सब्सक्राइब करते रहिए और बेल आइकन पे आपके नाम का सिक्का हमेशा छपवाते रहिए. देखिए मुंशी जी, देखिए देखिए देखिए, आज ये नया साल आया ना, <laughs> ये नया साल हम सभी लोगों की जिंदगी में एक नई खुशहाली बिखरेगा है. हमारे जिंदगी का तंबू बस आप जैसे दोस्तों के ऊपर टिका हुआ है. जिस दिन आप लोग हमसे बिछड़ गए तो समझ लेना हमारे जिंदगी का तंबू भी उखड़ गया.
दोस्तों, मैं जानता हूँ मैं जानता हूँ आप सभी को काजल, सकीना, निशा गौरी इनकी तरफ से नए साल की हार्दिक शुभकामनाएं। अगर आपका साथ यूं ही बरकरार रहा तो जल्द से जल्द मेरी बॉर्डर टू आ रही है, फिर देखना आप, फिर हम जल, वायु, जमीन, आकाश, आसमान, जहां कहीं से भी हो पाकिस्तान में जाएंगे और फिर से हमारे हिंदुस्तान का परचम वहां पे लहरा के आएंगे। हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद था, जिंदाबाद है और जिंदाबाद रहेगा। ये तो अलग बात है कि हमारे हिंदुस्तानियों को कम आंकने की कोशिश ये पड़ोस वाला मुल्क करता है, लेकिन उसे पता नहीं है हम हिंदुस्तानी है जनाब। हमारे यहाँ के छोटे बच्चे अगर पेशाब करने पे उतरा है तो उनका मुल्क में बाढ़ आ जाएगी। ये बात वो भूल क्यों जाते हैं? मैं जानता हूँ मैं जानता हूँ किस किस लोगों को मेरी बातें पसंद नहीं आएगी, क्योंकि मुल्क पहला होता है, उसके बाद हम तुम और हम सब। इसलिए हमारे मुल्क को यूं ही आबाद रखना, हमारे हिंदुस्तान का जो तिरंगा है, जो परचम है, उसे यूं ही लहराते रखना, क्योंकि मैं जानता हूं कि आने वाले छब्बीस जनवरी के दिन हमारे जिंदगी के सितारे और बुलंद होने वाले हैं। बस आप लोगों की दुआ हमारे साथ रहनी चाहिए दोस्तों। तर मित्रांनो नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. Thank you so much, तुमचा एवढा बहुमूल्य वेळ मला दिला. असंच आपल्या लाईव्ह वरती येत जावा, चॅनलला सबस्क्राईब करत जावा, बेल आयकॉनला प्रेस करत जावा. भेटूया लवकरच पुढच्या लाईव्ह मध्ये. Thank you so much. पुन्हा एकदा सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि माझा आवर्त घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.